हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कमीत कमी साहित्यात झटपट होणारी गाजराची खीर करणार आहोत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. आज आपण चार जणांना पुरेल एवढी खीर करणार आहोत. त्यासाठी या सीझनची अर्धा किलो लाल बुंद गाजरं स्वच्छ धुवून सालं काढून ओबडधोबड चिरून घेतलेली आहेत. खिरीसाठी आधी आपण गाजर वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे कुकरमध्ये मी एक टीस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे आणि या तुपात गाजराचे तुकडे दोन ते तीन मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवर गाजराचे तुकडे तुपात छान परतून घेतले की त्यावर मस्त चमक येते आणि गाजराचा रंग सुद्धा अधिक खुलून येतो. आता यात दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्या. या सीझनची गाजरं अतिशय रसरशीत असतात, त्यामुळे त्यांना शिजवण्यासाठी खूप जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही. त्यांना स्वतःचं छान पाणी सुटतं. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून गाजराचे तुकडे वाफवून घ्यायचे आहेत. दोन शिट्ट्या होऊन कुकर निवलेला आहे, प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता गाजर किती छान शिजलेलं आहे. खीर करण्याची ही पद्धत थोडी वेगळी आहे, पण विश्वास ठेवा अगदी बासुंदीच्या तोडीस तोड घट्ट आणि चविष्ट खीर होते. आता वाफवलेले हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून त्यांचं अगदी गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. किती छान चकचकीत सिल्की स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर एका जाड बुडाच्या कढईमध्ये एक लिटर दूध तापवायला ठेवायचं आहे. दूध तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातलं गाईचं, म्हशीचं किंवा toned milk, A two milk कुठलंही घेतलं तरीही चालेल. अर्धा किलो गाजरांसाठी एक लिटर दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दुधाला पहिली उकळी फुटल्यानंतर पुढे दोन ते तीन मिनिटं दूध तसंच उकळून घेऊन मग गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि गाजराची ही पेस्ट दुधात एकजीव करून घ्यायची आहे. सगळी पेस्ट दुधात गेल्यानंतर ती दुधात पूर्णपणे एकजीव होईपर्यंत गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. गाजराची पेस्ट दुधात पूर्णपणे एकरूप झालेली आहे. आता गॅसची आच मध्यम करून हे मिश्रण तीन ते चार मिनिटं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे तुपात परतवलेल्या गाजराचा सगळा फ्लेवर दुधात छान उतरेल. उकळत असताना कढईच्या साईड्स खरवडून दूध अधेमध्ये ढवळत राहा. आता घालायची आहे साखर. तर मी यात दहा मोठे चमचे भरून साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण मुद्दामून वाटीऐवजी चमच्याने सांगितलेलं आहे, कारण वाटीने प्रमाण सांगितलं की कमेंट्समध्ये आपल्या मैत्रिणी लगेच विचारतात कुठल्या साईजची वाटी घ्यायची, त्यापेक्षा चमचा सोपा पडेल. तरीही साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण दहा चमचे साखर ही अगदी परफेक्ट आहे. खीर जास्त गोड किंवा कमी गोड होत नाही. आवडीनुसार सुकामेवा आणि पाव टीस्पून वेलची पावडर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त घट्ट चविष्ट आणि रबडीसारखी खीर तयार आहे. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड सर्व्ह करा. आपण खूप कमी साहित्य वापरलेलं आहे. खीर सुद्धा वीस एक मिनिटात अगदी झटपट झालेली आहे. तेव्हा या गाजराच्या सीझनमध्ये एकदा तरी ही खीर करून बघाच.
यानंतर आपण करणार आहोत रव्याची खीर. रव्याची खीर करण्यासाठी इथं जाडबुडाच्या स्टीलच्या पातेल्यात मी अर्धा चमचा तूप घातलेलं आहे. माफ करा, इथं कॅमेरा सेट करेपर्यंत पातेलं जास्त तापलं गेलं आणि तुपाचा धूर निघाला. नंतर मी गॅस बंद करून पातेलं गार होऊ दिलं आणि त्यानंतर खीर केलेली आहे, पण तूप मात्र फेकून दिलं नाही.
आता यात तीन मोठे चमचे भरून बारीक रवा दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. इथे शक्यतो बारीक रवाच घ्या, त्याने खीर खूप छान मिळून येते. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. रवा आणि ड्रायफ्रूट्स मंद आचेवर खमंग भाजून झालेले आहेत. आता यात तापवून घेतलेलं अर्धा लिटर दूध घालायचं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही घेतलं तरीही चालेल. दूध घालताना एका हाताने ढवळत राहायचं आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता ज्या चमच्याने मोजून रवा घेतला होता त्याच चमच्याने मोजून सहा चमचे साखर दुधात घालायची आहे. याने बेतास गोड खीर होते. तुम्हाला मिट्ट गोड खीर हवी असेल तर सात ते आठ चमचे साखर घाला. दहा ते बारा केशराच्या काड्या आणि पाव टीस्पून वेलची पावडर घालायची आहे. आता मध्यम आचेवर खीरीला तीन ते चार उकळ्या येऊ द्याव्यात, म्हणजे रवा खीरीमध्ये खूप छान फुलून येतो. थंड झाल्यावर खीर थोडी आळते, त्यामुळे सुरुवातीपासूनच जास्त शिजवून आटवू नका. अतिशय चविष्ट आणि सुमधुर अशी रव्याची खीर तयार आहे.
बघितलं ना किती कमी साहित्यात झटपट खीर तयार झाली. अवघ्या दहा मिनिटात तयार होणारी ही घट्ट आणि अतिशय चविष्ट अशी खीर तुम्ही तुमच्या मनात येईल तेव्हा कधीही आणि कुठल्याही वेळी करू शकता.
ओल्या नारळाची खीर. कमीत कमी साहित्यात झटपट होणारी ही सिल्की स्मूथ खीर उपवासाला खाल्ली तर एनर्जी बूस्ट होईल. कोणताही उपवास सोडताना नैवेद्याच्या ताटात पक्वान्न म्हणून किंवा अचानक आलेल्या पाहुण्यांच्या जेवणाच्या थाळीत मिष्टान्न म्हणून नारळाची खीर हा जरासा हटके पण बेस्ट ऑप्शन आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. नारळाची खीर करण्यासाठी इथे मी एक कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तुम्ही नारळ खोवून न घेता त्याचे तुकडे करून घेतले तरीही चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच काढायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतलेली आहे. याने बेतास गोड खीर होते, पण तुम्हाला जर मिष्ट गोड खीर हवी असेल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल. आता पाणी किंवा दूध काहीही न घालता हा मौसूद गोळा वाटून घ्यायचा आहे. साखर खोबरं वाटून झालेलं आहे आणि अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते हे किती छान मौसूद वाटलेलं आहे. असंच हे छान मौसूद वाटलं तरच तुमची खीर सिल्की स्मूथ होईल. आता खीर करण्यासाठी एका जाडबुडाच्या कढईत एक टीस्पून तूप घ्यायचं आहे. जास्त तूप घ्यायचं नाहीये, कारण नारळाला स्वतःचं तेल सुटतं, त्यामुळे उकळल्यानंतर खिरीवर तेल तुपाचा मोठा तवंग येईल. तूप विरघळल्यावर यात घालायचा आहे साखर खोबऱ्याचा वाटून घेतलेला मऊ लुसलुशीत चव आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिटं सतत ढवळत परतून घ्यायचा आहे.
आता यात घालायचं आहे अर्धा लिटर उकळून नॉर्मल केलेलं दूध. दूध तुमच्या रोजच्या वापरातलं गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही घेतलं तरीही चालेल. फक्त दूध घालताना थोडं थोडं करून ढवळत ढवळत घाला, कारण एकदम दूध ओतलं तर हातावर वाफ येऊन चटका बसण्याची शक्यता असते. दोन चमचे दूध मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात मागे राहिलेला साखर खोबऱ्याचा सगळा रेसिड्यू काढून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच मध्यम ते मोठी करायची आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पहिली दणदणीत उकळी येऊन गेल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि पाच मिनिटं खीर शिजवून घ्यायची आहे. खीर मस्त शिजलेली आहे. आता यात घालूया एक टीस्पून वेलची पावडर आणि तुमच्या आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप आणि मध्यम आचेवर दोन मिनिटं खीर शिजवून घेऊया. रिच, क्रीमी, सिल्की स्मूथ आणि अतिशय चविष्ट अशी ही खीर सर्व्ह करायला तयार आहे. वरून पुन्हा एकदा थोड्याशा सुक्या मेव्याने गार्निशिंग करूया. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड कशीही सर्व्ह करा. नारळाची खीर चवीला भन्नाट लागते
आणि दिलेल्या प्रमाणात बरोबर चार वाट्या खीर होते.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत बाय बाय.